पहिली महत्त्वाची बातमी, Congress Maharashtra मध्ये अठरा जागांवरती लोकसभा निवडणूक लढण्यावरती आज चर्चा झालेली आहे. Congress कोर कमिटीची दिल्लीमध्ये चर्चा झाली. सध्या केवळ सात जागांवर निर्णय झालाय. प्रणिती शिंदे यांच्या नावाचाही या सात जागांमध्ये समावेश आहे. तर उद्या दुपारी साडेतीन वाजता कोर कमिटीची पुन्हा बैठक होणार आहे. अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, सोलापूर या जागांची आज बैठकीत चर्चा झाल्याची माहिती मिळते आहे. भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या चार जागांचा तिढा मात्र कायम आहे. मल्लिकार्जुन खरगेंनी प्रतिभा धानोरकर यांच्या नावावरती प्रश्नचिन्ह उपस्थित केल्याचं कळतंय.
जवळपास अठरा जागेवर आमची चर्चा झालेली आहे. अ, अजून उद्या आमची मुंबईला शरद पवार साहेब आणि उद्धव ठाकरे साहेबांबरोबर मीटिंग आहे सकाळी दहा वाजता. त्याच्यावरही काही शिक्कामोर्तब अजून होईल. त्यानंतरही अजून स्कोप काय बनतोय, कसं मेरिटच्या आधारावर निर्णय घेतले जातील त्या आधारावर अ, उद्या याचं पण जवळपास आज आम्ही पंधरा जागेवरचं आमचं फायनल झालेलं आहे.
तर Congress कोर कमिटीची दिल्लीमध्ये चर्चा झाल्याचंही कळतंय आणि सध्या केवळ एकूण सात जागांवर निर्णय झालाय. प्रणिती शिंदे यांच्या नावाचाही या सात जागांमध्ये समावेश आहे. तर उद्या दुपारी साडेतीन वाजता कोर कमिटीची पुन्हा एकदा बैठक होणार आहे. अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, सोलापूर या जागांची आज बैठकीत चर्चा झाली आहे. तर उर्वरित असलेल्या भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या चार जागांचा तिढा अजूनही कायम आहे. मल्लिकार्जुन खरगेंनी प्रतिभा धानोरकर यांच्या नावावर प्रश्नचिन्ह उपस्थित केल्याची माहिती आपल्यापर्यंत येते. तर यामध्ये काय पाच महत्त्वाचे मुद्दे त्यावर एक नजर टाकूयात. पहिला मुद्दा, सोलापूरसाठी प्रणिती शिंदे, नागपूरमध्ये विकास ठाकरे, पुण्यामध्ये रवींद्र धंगेकर. नागपूरमध्ये विकास ठाकरे यांचं नाव आपण पाहिलं. अमरावतीत बळवंत वानखेडे, नंदुरबारमध्ये के सी पाडवी. कोणत्या नावावरती शिक्कामोर्तब हे आपण पाहतोय. कोल्हापूरमध्ये शाहू महाराज. तर ज्या नावांवरती शिक्कामोर्तब झालंय ती नावं आपण पाहतोय. सोलापूरसाठी प्रणिती शिंदे, नागपूर विकास ठाकरे, पुणे रवींद्र धंगेकर. तर Congress राज्यातल्या अठरा जागा लढवण्यावरती ठाम असल्याचं कळतंय. राज्यातल्या एकूण सात जागांवर निर्णय आतापर्यंत झालेला आहे. तर सोलापुरातून प्रणिती शिंदे, पुण्यातून धंगेकरांचं जवळपास नाव निश्चित आहे. नाना पटोलेंनी ही माहिती दिली. Congress राज्यातल्या एकूण अठरा जागांसंदर्भातली चर्चा करतंय. राज्यातल्या एकूण सात जागांवर नावांची निश्चिती होत असल्याचंही कळतंय. तर सोलापूरमध्ये प्रणिती शिंदे, नागपूरमध्ये विकास ठाकूर, पुण्यामध्ये रवींद्र धंगेकर या नावांवर शिक्कामोर्तब. अमरावतीत बळवंत वानखेडे, नंदुरबारमध्ये के सी पाडवी, कोल्हापूरमध्ये शाहू महाराज. तर चंद्रपुरातून प्रतिभा धानोरकर यांच्या नावावर खरगेंनी आता प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.